नमस्कार मंडळी, प्रसिद्ध गायक राहुल देशपांडेने त्याच्या सुरेल आवाजाने श्रोत्यांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. गायनासोबत राहुल देशपांडे हा एक उत्तम अभिनेता आहे. राहुल देशपांडे हा सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतो. आपल्या गायनाचे कार्यक्रमाचे व्हिडिओ तो नेहमीच सोशल मीडियावर शेअर करत असतो. अशातच मात्र राहुलने सोशल मीडियावर त्याच्या घटस्फोटाची बातमी शेअर केली आहे. लग्नाच्या 17 वर्षानंतर नेहासोबत तो विभक्त झाला आहे. तर गायक राहुल देशपांडेने इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत त्याने लग्नाच्या 17 वर्षानंतर पत्नीसोबत परस्पर संमतीने वेगळे होण्याचा निर्णय घेतला आहे. तो या पोस्टमध्ये लिहितोय, प्रिय मित्रांनो, तुमच्यापैकी प्रत्येकाने माझ्या आयुष्याच्या प्रवासात आपापल्या परीने एक महत्त्वाचा भाग निभावला आहे. म्हणूनच मला तुमच्यासोबत एक वैयक्तिक आणि महत्त्वाची अपडेट शेअर करायची आहे. तुमच्यापैकी काही जणांना ही बातमी आधीच सांगितली आहे. त्याने पुढे असे लिहिले की 17 वर्षाच्या वैयक्तिक जीवनानंतर आणि अगणित सुंदर आठवणीनंतर मी आणि नेहाने परस्पर संमतीने वेगळे होण्याचा निर्णय घेतला आहे आणि आम्ही आपले आयुष्य स्वतंत्रपणे पुढे जगणार आहोत. आमचे कायदेशीर विलगीकरण सप्टेंबर 2024मध्ये कायदेशीररित्या पूर्ण झाले. मी ही माहिती तुमच्यासोबत शेअर करण्यापूर्वी काही वेळ घेतला. याबद्दलच्या प्रक्रियेला मी खाजगीरित्या हाताळू शकेन आणि सर्व गोष्टींची व्यवस्थित काळजी घेतली जाईल, विशेषतः आमची मुलगी रेणुका हिच्या हिताची. ती माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे आणि मी नेहासोबत तिच्यासाठी अतूट प्रेम, साथ आणि धैर्य देण्यास कटिबद्ध आहे. हा जरी आमच्या वैयक्तिक आयुष्यातील एक नवीन अध्याय असला तरी पालक म्हणून असलेले आमचे नाते आणि एकमेकाबद्दल असलेला आदर आजही मजबूत आहे. या काळात तुम्ही दाखवलेल्या समजुतीबद्दल आणि निर्णयाचा आदर कराल अशी आशा आहे, अशी राहुल देशपांडे यांनी पोस्ट लिहिली आहे. नेहा देशपांडे या सुद्धा एक गायिकाच आहेत.